हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी होत आहे. तर शिवनेरीवरती मोठ्या उत्साहामध्ये शिवप्रेमींकडून ही जयंती साजरी केली जात आहे. त्याचबरोबर असेही काही शिवसैनिक आहेत, शिवप्रेमी आहेत, त्यांच्याकडून एक अनोख्या पद्धतीने शिवरायांना मानवंदना दिली जाते. आपण अहिल्यानगर मधील बोलेगाव येथील अ, एका शिवप्रेमींच्या घरी आलेलो आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हे घर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे आहे आणि या ठिकाणी आपले स्वागत आहे. अशा पद्धतीचा एक फलकच आपण प्रवेशद्वारावरती बघितला. त्या पद्धतीने ज्या पद्धतीने आज शिवजयंती आहे त्या पद्धतीने अनंत अ, अनेक आकर्षक सजावट हे घरामध्ये केलेली आहे. तर अ, ते आपण बघू शकतो. प्रवेशद्वारावरती अत्यंत सुरेख असं शिवरायांची एक अ, रांगोळी या ठिकाणी साकारण्यात येत आहे. त्याचबरोबर तुम्ही आतमध्ये बघू शकतात, भगवे झेंडे हे प्रवेशद्वारावरती लावण्यात आलेले आहेत. तसेच प्रवेशद्वारावरतीच भगव्या रांगोळी अ, ही साकारण्यात येत आहे. त्यावरती शिवरायांच्या प्रती एक संदेश देखील अ, लिहिला जात आहे. तर आपण आतमध्ये बघू शकतात की आकर्षक सजावट प्रवेशद्वारापासून सुरुवात केलेली आहे. शिवरायांचा जे गड किल्ल्यांवरती ज्या पद्धतीने अ, भगवे ध्वज वगैरे असतात त्याच पद्धतीची हुबेहूब अ, प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. तसंच आपण अ, या घरामध्ये येऊ शकतो. आतमध्ये आपण बघू शकतो ज्या पद्धतीने शिवनेरीवरती अ, शिवतीर्थ आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता पूर्णपणे की शिवरायांची अ, प्रतिमा इथे साकारण्यात आलेली आहे. शिवतीर्थ याला त्यांनी अ, नाव देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी अ, विविध वस्तू ज्या शिवकालीन आहेत त्या देखील त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. त्या देखील त्यांनी आकर्षक पद्धतीने तिथं ठेवलेल्या आहेत. एकंदरीत शिवरायांचा तो पाळणा जो आपण अ, बघितला की शिवनेरीवर असतो त्याच पद्धतीची प्रतिकृती त्यांनी या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. त्या अत्यंत आकर्षक सजावट त्या ठिकाणी केलेली आहे. विशेष म्हणजे केवळ अ, शिवजयंती आहे म्हणून याची अ, प्रतिमेचे पूजन वगैरे नाही, तर वर्षभर या ठिकाणी त्यांच्याकडून पूजा अर्चना केली जाते. अ, आपल्यासोबत अ, ही जी काय प्रतिकृती साकारली आहे किंवा ही जी संकल्पना आहे ते शिवप्रेमी आपल्या सोबत आहेत. सुनील क्षीरसागर आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकंदरीत अ, अ, शिवाजी महाराजांचे कुठेतरी विचार अ, आचरणात आणण्याची गरज आहे. तर तुम्ही पूर्णपणे भव्य अशी एक अ, प्रतिकृतीच घरात साकारली. ही संकल्पना कुठून आली?
जय शिवराय मित्रांनो, मी शिवरत्न सुनील संपत क्षीरसागर. छत्रपती शिवराय हा एक असा विषय आहे की तो जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत संपणारा नाही. आणि ही प्रेरणा अं, माझे गुरु शिवसंत विजयदादा खिलारी अं, मुंबई यांच्याकडून मला मिळाली. आणि त्याचबरोबर हे शिवतीर्थ उभारण्याची संकल्पना माझी धर्मपत्नी सौविद्या सुनील क्षीरसागर यांच्यामुळे मला जास्त प्रेरित झाली. कारण त्यांनी ठरवलं की आपल्याला घरामध्ये छत्रपती शिवरायांचं तीनशे पासष्ट दिवस नित्यपूजन होणारं मंदिर तयार करायचं. तर त्या दृष्टीने आम्ही पावले उचलली व अनेक शिवभक्तांनी, तुमच्यासारख्या सर्व थोर मोठ्यांनी या शिवकार्यात सहभाग घेतला आणि हे स्वप्नातलं एक शिवतीर्थ माझ्या घरामध्ये, माझ्या घरामध्ये म्हणण्यापेक्षा हे घर महाराजांचं आहे आणि मी महाराजांच्या घरात राहतो, तर हे शिवतीर्थ साकारलं गेलं. त्याचबरोबर या शिवतीर्थावर तीनशे पासष्ट दिवस नित्यपूजन, शिवराज्याभिषेक, आरती व भोग चढवला जातो. आणि त्याचबरोबर तीनशे पासष्ट दिवस रायगडाच्या मातीची या शिवतीर्थावर नित्यपूजा केली जाते. आणि दरवर्षी शिवजयंतीला अं, सामाजिक उपक्रम, अनाथ मुलांना खाऊ वाटप, परत अनाथ मुलांना शालेय साहित्य वाटप आणि जे आपले अं, भारतभूमीसाठी जे लढणारे जवान आहेत, जे आर्मी मॅन रिटायर होतात, त्यांचा सर्वात महत्वाचा आपण इथं गौरव केला जातो या शिवतीर्थावर.
अ, शिवकालीन काही अ, वस्तू देखील आपल्याकडे आहेत, त्या तुम्ही संग्रहित केल्या जातात. त्या काय आहेत त्या तुम्ही दाखवू शकतात? एकंदरीत कोणकोणत्या वस्तू तुम्ही संग्रहित केलेल्या आहेत?
हो, माझ्याकडं ही अं, शिवराई आहे. ही अं, ज्यावेळेस छत्रपती शिवरायांचा अं, शिवराज्याभिषेक झाला त्यावेळेस ही शिवराई महाराजांनी चलनात आणली होती. तर ती शिवराई माझ्याकडं अं, आता सध्या तीन ते चार उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर हे सुवर्ण होणे, तर छत्रपती शिवरायांच्या काळात जे काही हे चलन होते हे माझ्याकडे सध्या उपलब्ध आहेत. त्याचबरोबर हे एक चांदीचं अं, शिवराई आहे, ही मी अं, प्रतिकृती आहे त्याची आणि ही नित्यपूजनासाठी मी शिवतीर्थावर वापरला जातो. त्याचबरोबर ही जी मराठा धोप आहे, ही तलवार, ही सुद्धा नित्यपूजनात वापरली जाते.
हम्म.
जे छत्रपती अं, शिवरायांचे प्रिय आहेत ते माझ्याकडे सर्व.
हम्म.
हा जिरेटोपा, ह्या जिरेटोपाची नित्यपूजा होती.
हम्म.
त्याचनंतर ही मावळा पगडी आहे. मावळा पगडी महाराजांची जान आहे. म्हणजे मावळा म्हटलं की महाराज, त्याच्यामुळे मावळा पगडीची एक नित्यपूजा होती.
बरोबर.
मावळा पगडी घालूनच मी महाराजांची नित्यपूजा करतो. जे जे काय महाराजांचे प्रिय आहे ते ते मी शिवतीर्थावर सर्व साकारलेलं आहे. आणि यापुढेही अजून जे जे महाराजांचं प्रिय आहे ते मी या शिवतीर्थावर साकारण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच. अ, आज जी शिव तीनशे पंच्याण्णवी शिवजयंती साजरी होतीये, तर एकंदरीत पूर्ण देशभरातील शिवप्रेमींसाठी काय एकंदरीत संदेश देणार?
मित्रांनो, मी शिवभक्त या नात्याने ह्या तरुण पिढींना एकच सल्ला देतो की मोबाईल पासून दूर राहा आणि छत्रपती शिवरायांचं जीवन चरित्राचं वाचन करा, कारण भविष्यात यापुढे फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायच आपल्याला वाचू शकतात. कारण महाराजांचं ज्यावेळेस जीवन चरित्र वाचतो त्यावेळेस पूर्ण संपूर्ण जीवन कसं जगायचं हे फक्त छत्रपती शिवराय शिकू शकतात आणि हे जीवन चरित्र प्रत्येक युवकांनी आत्मसात केलं पाहिजे, हीच माझी कळकळीची नवयुवकांना विनंती आहे.
नक्कीच मनामनात शिवराय, घराघरात शिवराय अशी जी एक अ, संकल्पना आहे तीच आपण बघितलेली आहे. तर शिवरायांचं घरच अशी प्रतिकृतीच आहे ना क्षीरसागर यांनी अ, साकारलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत मी प्रवीण सुरसे, अहिल्यानगर.